लोकसभा निवडणुकीत महायुतीनं मिशन पंचेचाळीस प्लसची घोषणा दिली होती. त्यानुसार राज्यामध्ये हवा सुद्धा तयार केली. पण ज्यावेळी निकाल लागला तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला होता. निवडणूक प्रक्रियेत कुठेच फारसे चर्चेत नसणाऱ्या काँग्रेसनं राज्यात सगळ्यात जास्त जागा जिंकल्या. काँग्रेस राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला. त्यांनी शांतीत क्रांती करत तेरा जागांवरती विजय मिळवला. विशेष म्हणजे काँग्रेसनं अवघ्या सतरा जागा लढवल्या होत्या. सांगलीच्या जागेवर काँग्रेस आग्रही होती, पण ती जागा ठाकरेंनी हट्टाने आपल्याकडे खेचली. त्यामुळे इथं विशाल पाटलांनी बंडखोरी केली आणि बोनसमध्ये काँग्रेसला ही एक जागा एक्स्ट्रा मिळाली. आता लोकसभा निकालानंतर काँग्रेसचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलेला दिसतोय. महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त जागा लढवण्याचा प्रयत्न काँग्रेसचा आहे. लोकसभेचा निकाल लागताच काँग्रेसनं आमचाच मुख्यमंत्री होणार अशी घोषणा सुद्धा दिली आहे. पण हायकमांडनं सबुरीचा सल्ला दिल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी संयमाची भूमिका घेतली आहे. आता काँग्रेसनं तब्बल एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर दिल्याच्या बातम्या येतात. त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेतही काँग्रेस मोठा पक्ष ठरणार आहे अशी नवी चर्चा चालू झाली आहे. पण खरंच महाराष्ट्रात काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो का? त्यासाठी काँग्रेसची नेमकी कोणती रणनीती असणार आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. विधानसभेनंतर काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे त्यांनी जास्त जागांवर केला असलेला दावा. जास्त जागांवर निवडणूक लढवली तर जास्तीत जास्त जागा जिंकण्याची शक्यता असते. त्यामुळे काँग्रेस सध्या जास्ती जागांसाठी आग्रही असल्याचं दिसतं. त्याप्रमाणे काँग्रेसनं चाचपणी सुद्धा केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये फूट पडली होती. दोन्ही पक्षांचे बहुतांशी महत्वाचे नेते आणि आमदार हे फुटीर गटासोबत गेले. त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा त्यांच्याकडे आलं. तरी सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसनं तशी नमतीच भूमिका घेतली. उद्धव ठाकरेंना झुकतं माप दिलं. पण आता चित्र बदललेलं दिसतंय. लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत आली आहे. काँग्रेसनं आता तब्बल एकशे पस्तीस जागांची मागणी केल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभेमुळे काँग्रेसची बार्गेनिंग पॉवरही वाढली आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे मात्र सध्या डिफेन्सिव्ह मोडमध्ये गेलेले दिसतात. त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावली खरी, पण त्यांना फारसं यश आल्याचं दिसत नाहीये. मधल्या काळात उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला पंधरा ते वीस जागा अधिक देण्याचं मान्य केल्याच्या बातम्या सुद्धा समोर आल्या. पण याच बदल्यात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावली. पण निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देण्यास काँग्रेसचे नेते आणि हायकमांड तयार नाहीये. ज्या पक्षाच्या अधिक जागा निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल असा फॉर्म्युला काँग्रेस आणि शरद पवार गटाचा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरनं सुद्धा उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीत कोंडी झाली आहे असं बघायला मिळतंय. याशिवाय लोकसभेच्या निवडणुकीत जितकी ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर होती ती बार्गेनिंग पॉवर आता उरलेली नाहीये. काँग्रेस आणि पवार गटाला मिळालेलं यश पाहता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत सपशेल बॅकफुटला गेलेले दिसतात. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला ठाकरेंची गरज होती, पण आताचं चित्र उलट दिसतं.
ठाकरेंनाच काँग्रेसची गरज आहे हे स्पष्ट होताना दिसतंय. दोन दिवसांपूर्वी ठाकरेंनी काँग्रेसच्या सद्भावना मेळाव्याला सुद्धा हजेरी लावली होती. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्तानं मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात हा मेळावा पार पडला. त्या मेळाव्याला विशेष बाब म्हणजे उद्धव ठाकरेंनी चक्क काँग्रेसचं उपरणं आपल्या खांद्यावर घेतलं होतं. याशिवाय राजीव गांधी कळायला मला वेळ लागला असं वक्तव्यही त्यांनी केलं. यावरनं उद्धव ठाकरेंना आता काँग्रेसशिवाय पर्याय नाही असं म्हटलं जातंय आणि यामुळेच सध्या जागा वाटपात काँग्रेस चांगलीच मुसंडी मारणार असं म्हटलं जातंय. काँग्रेस विधानसभेनंतर महाराष्ट्रात मोठा पक्ष ठरू शकतो यामागची त्यांची दुसरी रणनीती असेल ती म्हणजे निवडणुकीसाठीची स्पेशल त्यांची रणनीती. लोकसभा निवडणूक काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात लढवली खरी, पण स्थानिक पातळीवरच्या प्रत्येक नेत्याकडे जास्तीत जास्त जबाबदाऱ्या देण्यात आल्या. कुठल्या मतदारसंघात कुठल्या नेत्यानं लक्ष घालायचं, कोणाला तिकीट द्यायचं हे आधीच ठरवण्यात आलं होतं. स्थानिक नेत्यांना मतदारसंघातले बारकावे माहिती असतात, स्थानिक राजकारणही माहिती असतं, त्यांना स्थानिक प्रश्नांची जाण असते. त्यानुसार रणनीती आखण्याची मोकळीक स्थानिक नेत्यांना देण्यात आली होती आणि याचा फायदाही काँग्रेसला निवडणुकीत झाल्याचं पाहायला मिळालं. सध्याच्या घडीला काँग्रेसकडे पॅन महाराष्ट्र अपील होईल असा कुठलाही चेहरा नाहीये, पण प्रत्येक नेत्याचं काही भागांपुरतं वर्चस्व आहे, त्या त्या मतदारसंघात त्यांची ताकद आहे. आता त्यानुसार बोलायचं तर नाना पटोले, विजय वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, नितीन राऊत यांच्यासारखे जे नेते आहेत, सुनील केदार सुद्धा आहेत, त्यांनी विदर्भात लक्ष घातलं होतं. तर पश्चिम महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, विश्वजित कदम अशी नेत्यांची फळी त्यांच्याकडे. मुंबईमध्ये वर्षा गायकवाड, भाई जगताप असे नेते आहेत. उत्तर महाराष्ट्रात बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात निवडणूक त्यांनी लोकसभेला लढवलेली. आता हाच पॅटर्न विधानसभेला काँग्रेसकडनं राबवला जाण्याची शक्यता आहे. याचा फायदा काँग्रेसला राज्यभरात होऊ शकतो. तसंच काँग्रेसच्या प्रचाराचा मुख्य फोकस हा भाजप, महाराष्ट्रात वाढलेला भ्रष्टाचार, त्याच पद्धतीनं बदल्यांचं राजकारण असेल, महिलांची सुरक्षितता, एस सी एस टी आरक्षण असा असू शकतो. तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या टार्गेटवर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा गट असू शकतो. आता विधानसभेत काँग्रेस हा मोठा पक्ष ठरू शकतो असं म्हणायचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे विदर्भात असणारी काँग्रेसची ताकद. विदर्भ हा कायमच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. इथे एकेकाळी स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभेपर्यंत सगळ्याच ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती. मात्र मागच्या काही निवडणुकांमध्ये इथे काँग्रेसला भाजपनं रिप्लेस केलेलं दिसतं. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेला चंद्रपूरची जागा सोडली तर विदर्भातल्या सगळ्या जागा भाजप आणि शिवसेनेच्या युतीनं जिंकल्या होत्या. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला काँग्रेसने इथं दणक्यात कमबॅक केलंय. भाजपला इथं फक्त दोनच जागा वाटायला आल्या तर काँग्रेस इथं पाच जागांवर सगळ्यात मोठा पक्ष ठरली आहे. विदर्भातला होल्ड काँग्रेसनं पुन्हा एकदा मिळवलाय. त्यामुळे विधानसभेत सुद्धा विदर्भ काँग्रेससाठी गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं काँग्रेसनं विदर्भातल्या सगळ्यात बासष्ट जागांवर आपला दावा सांगितलाय.
विदर्भात ठाकरे गट आणि शरद पवार गटाची फारशी ताकद नाहीये. त्यांना इथं निवडणूक लढवायची असेल तर काँग्रेसची त्यांना गरज लागणार आहे. त्यामुळे काँग्रेसचा सगळा फोकस विदर्भावर असू शकतो. विदर्भातल्या जास्तीत जास्त जागा आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न काँग्रेसचा असेल. विदर्भात पुरेशी ताकद नसल्यानं लोकसभेला ठाकरेंनी अमरावती आणि रामटेकची जागा ही काँग्रेसच्या पारड्यात टाकली होती. या दोन्ही जागा काँग्रेसने जिंकून दाखवल्यात. आता विधानसभेला ठाकरेंनी रामटेक आणि नागपूर दक्षिणची जागा मागितली आहे, पण या दोन्ही जागा सोडण्यासाठी काँग्रेस इच्छुक नसल्याचं दिसतं. यावरूनच काँग्रेस विदर्भातल्या सगळ्याच जागा लढवण्यासाठी किती आग्रही आहे हे दिसून येतं. असं म्हटलं जातं, जेव्हा जेव्हा काँग्रेस विदर्भात मुसंडी मारतो तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातल्या सत्तेसाठी काँग्रेसचा जोर वाढत असतो. एकंदरच महाविकास आघाडीकडनं काँग्रेसला आता खरंच जागा वाटपात झुकतं माप दिलं जाईल का, तर यासाठी आपल्याला जागा वाटपाचा इतिहासही बघावा लागेल. यापूर्वी महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजप अशा दोन आघाड्या युत्या या बघायला मिळत होत्या. चारही पक्षांचं जागा वाटपाचं गणित ठरलेलं होतं. पण राज्यामध्ये आता प्रमुख पक्षांची सहा शकलं निर्माण झाली आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षाला पूर्वीपेक्षा कमी जागांवर समाधान मानावं लागणार आहे हे निश्चित आहे. युतीमध्ये तीन आणि आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत. पक्षफुटीमुळे ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडे तितकेसे उमेदवार नाहीयेत. दोन्ही पक्षांचे बहुतांश आमदार हे फुटीर गटासोबत गेले. त्यामुळे महाविकास आघाडीत जास्त जागा घेण्यासाठी काँग्रेसला स्कोप आहे, कारण काँग्रेस अजूनही बऱ्यापैकी एकसंध आहे. ग्राउंडला निष्ठावंत कार्यकर्त्यांची ताकद आहे. त्यामुळे काँग्रेसला जागा वाटपात झुकतं माप मिळू शकतं असं बोललं जातंय. शरद पवारांचं आजपर्यंत राजकारण बघितलं तर ते जास्ती जागा घेण्यासाठी फारसे उत्सुक नसतील. कमी जागा लढवून जास्तीत जास्त जिंकण्याचा म्हणजे स्ट्राईक रेट वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. पण ठाकरे गट मात्र जास्तीत जास्त जागा घेण्यासाठी प्रयत्नशील असेल. एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेनं युतीमध्ये साधारण एकशे साठच्या आसपास जागा लढवल्यात, तर चौदा मध्ये स्वबळावर दोनशे ब्याऐंशी जागा लढवल्या होत्या. त्यांनी कितीही जागांवर निवडणूक लढवली असली तरी त्यांच्या विजयाचा स्ट्राईक रेट हा नेहमीच पन्नास टक्क्यांपेक्षा कमी राहिलेला आहे. युतीत शिवसेना एकशे साठच्या आसपास जागा लढवत होती, पण जेव्हा देशामध्ये मोदी लाट आली त्यानंतर शिवसेनेनं भाजपला झुकतं माप दिलं. शिवसेना लहान भावाच्या भूमिकेत गेली. आता तीन पक्षांची आघाडी असल्यानं साहजिकच वाटेकरी वाढलेत. याशिवाय काँग्रेसचा विनिंग फॅक्टर लक्षात घेऊन ठाकरे गट काँग्रेसला झुकतं माप देईल अशा चर्चा चालू आहेत. त्यानुसार काँग्रेस एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस जागा लढवू शकते. त्यानुसार काँग्रेसनं प्रस्तावही दिल्याचं म्हटलं जात आहे. पण खरंच इतक्या जागा काँग्रेसला सोडल्या जातील का? राज्यात काँग्रेस हाच सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो का? राज्यामध्ये जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर खरंच काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.